नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सर स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं all India news.
All India news मध्ये आपले सहर्ष स्वागत. मीरा भाईंदर येथे महाराष्ट्र दिन कामगार दिवस साजरा करण्यात आला. मीरा भाईंदरमध्ये मनसे माथाडी कामगार युनियन तर्फे महाराष्ट्र दिन कामगार दिवसाच्या निमित्ताने मागील 13 वर्षाप्रमाणे यावर्षीही भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. या भंडाऱ्यामध्ये इंडस्ट्रीजमधील 2,500 ते 3,000 लोकांनी चांगला प्रतिसाद देऊन भंडाऱ्याचा लाभ घेतला. आयोजक अध्यक्ष चंद्रशेखर जाधव तसेच मनसे माथाडी कामगार सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष लक्ष्मण चोगळे यांनी मनसे शाखा अध्यक्ष सुफियान अन्सारी, मनसे शाखा अध्यक्ष व माथाडी कामगार सचिव मनोज दुबे, मनसे उपचिटणीस योगेश बोरीचा, मनसे शाखा अध्यक्ष शॉन नुनिस, महाराष्ट्र सैनिक व मनसेचे पदाधिकारी यांचे शॉल आणि राजमुद्रा देऊन सत्कार केले. उपजिल्हा अध्यक्ष हेमंत सावंत व चंद्रशेखर जाधव, महाराष्ट्र माथाडी कामगार उपाध्यक्ष यांच्या हस्ते उपस्थित पालघर जिल्हा मीडिया प्रमुख नजीर मुलानी यांचे राजमुद्रा व शॉल देऊन सत्कार करण्यात आले. तसेच इतर पदाधिकारी व स्थानिक पदाधिकारी यांचेही सत्कार करण्यात आले.
साहेब, महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन आज आहे आणि आपण आज महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे काय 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 आपला कार्यक्रम आयोजित केला आहे?
चंद्रशेखर जाधव, माथाडी कामगार सेनामध्ये महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे आणि बेसिकमध्ये मीरा भाईंदर सहसचिव. आपण दरवर्षीप्रमाणे माथाडी कामगार सेनातर्फे, महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेनातर्फे एक कार्यक्रम आयोजित करतो. त्याच्यात माथाडी कामगार व इतर कामगारांसाठी साई भंडाराचे हे असतं आणि मेडिकल कॅम्प असतो मोफतमध्ये. त्याच्यामध्ये त्यांचे घुटणे दुखणं, कंबर दुखणं, हात दुखणं, अजून काही पर्सनल प्रॉब्लेम असतील ते आपण त्याच्यासाठी कॅम्प लावला जातो. त्यांचा आपण ते मोफत केला जातं आहे आणि नेत्र चेकअप आपण चेक करतो दरवर्षाप्रमाणे आणि त्यांच्यासाठी आपण इथे सुविधा देतो, फॅसिलिटी.
हा कार्यक्रम किती वर्षापासून राबवत आहे आपण?
आपला 13 वर्ष आहे.
13 वर्षापासून. आणि लोक किती याच्यात सहाय्य घेतात?
भंडाराचा प्रसाद घेण्यामध्ये आपल्याकडे कमसे कम 2,500 ते 3,000 पब्लिक दरवर्षी असते.
साहेब, हे कार्यक्रम राबवत आहात आणि खरोखरच चांगली गोष्ट आहे. आणि लोकांच्या जो भंडारा ठेवला जातो, कशा प्रकारे भंडारा ठेवला जातो आणि आपण या शहर अध्यक्ष होता, आता उप जिल्हाध्यक्ष आहात, तर आपण काय म्हणू शकता आपल्या कार्यकर्त्यांना?
जिल्हा पदाधिकारी
मीरा भाईंदर उपजिल्हा अध्यक्ष ठाणे. आज महाराष्ट्र दिनानिमित्त इथे आज इथे कंपनी इंडस्ट्रीमध्ये कार्यक्रम घेण्यात आला.
मनसे.
असा गेल्या अनेक वर्षांपासून तो कार्यक्रम राबवला जातो. पण दरवर्षी काही संस्था डीजे बीजे लावून ऑर्केस्ट्रा करतात, पण ते न करता यांनी मेडिकल कॅम्प केलं. कारण इकडे जे कामगार लोक आहेत, त्या कामगारांच्या हेल्थचा पण खूप मोठा विषय होतो आणि पब्लिकमध्ये काम करत असतं वारंवार, त्याच्यामुळे टीबी असे काही काही अनेक रोग होतात, ते चेकअप करतात आणि ते कॅम्प इथे लावलेला आहे. आणि त्यासोबत चष्मा शिबिर पण आहे आणि त्यासोबत भंडारा म्हणून जेवण दिलेलं आहे. म्हणजे कमीत कमी 2 ते 3 हजार पब्लिककडे येऊन जेवण जाते. त्याबद्दल मनसेचं वातावरण खूप इथे चांगलं झालेलं आहे. आणि मी म्हणून मीरा भाईंदर मनसेतर्फे मी चंद्रशेखर जाधव यांचे खरोखर मनपूर्वक आभार मानतो की असे कार्यक्रम घेतात, असेच अनेक पदाधिकारी पण कार्यक्रम घेतले पाहिजेत ही मी आशा बाळगतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमी त्या कामगारासाठी आक्रमक असते आणि भरपूर चर्चा निदर्शन झाले आहे, माझ्या चॅनलच्या माध्यमातून भरपूर वेळा दाखवले आहे. तर कामगारासाठी भरपूर आपले अधिकारी, पदाधिकारी आहेत, चांगलं काम करतात, त्याच्याबद्दल आपण काय बोलू शकता?
नाही, नक्कीच महाराष्ट्र, प्रत्येक महाराष्ट्र सैनिक हा नेहमी कामगारांच्या पाठीशी असतो. तुम्ही बघत असाल, काही कोरोनामध्ये पण सगळ्यात ही लोक पुढे होते. महाराष्ट्र सैनिकच प्रत्येकाला जेवण देण्यापासून पुढे गावात जाण्यापासून सगळीकडे त्यांची सुखसोयी त्यांनी बघितली. आणि आज देखील पण आमच्याकडे रोज कोणा कोणी येत असतं, कोणाचा पगार अटकलाय, कोणाचं कामावरून काढलाय, कुठल्या महिलेला कुठे छेडखानी होते. ह्या फक्त महाराष्ट्र सैनिक हाच पुढे वारंवार असतो. बाकी सर्व पक्ष कुठे काय कोणत्या ऑफिस कॅबिन मधून हवा खात असतात, पण कधी कोण रस्त्यावर येत नाही. आणि फक्त मनसे हा पक्ष आहे नेहमी रस्त्यावरती एनी टाइम उभा असतो.
ओके, धन्यवाद साहेब.